तर उद्या बाप्पा पण निरोप घेतील आणि प्रत्येकाला हां जाण्या येण्याची ओघ असते आणि आनंदही असतो. येताना एवढंच की खूप आनंद असतो आणि जाताना दुःख असतं. तसंच माणसाच्या जीवनात पण आहे. ज्यावेळेस माणूस येतो त्यावेळेस खूप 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 आनंद असतो आणि ज्यावेळेस माणूस या जगातून जातो त्यावेळेस खूप दुःख असतं. तसंच परमेश्वराने सांगून दिलेलं आहे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीतून की जो येतो तो जातो आणि हे चक्रव्यूह चालू राहणार आहे. तर आज आपल्या सगळ्या आजी लोकांना आपण भेटूया आणि काय चाललंय त्यांचं बघूया, काय करतायत. तर आमच्या इकडं खूप मस्त झाड आहे तिकडं आणि हे फुलं आणून आम्ही वाहिलेले आहेत जास्वंतीचे आणि बाप्पांना खूप आवडतं जास्वंतीचं फूल. दुर्वा वगैरे वैशाली सकाळी खूप लवकर पूजा करते आणि वाहते. आणि हे इकडं चाललेलं आहे बसून आराम आराम करतायत आराम. आणि एक इथं आराम करतंय. हे आपण काही पाळलेले नाही आता. आपण आजूबाजूला जे इकडं आपले जे आहे तिकडून पिल्लं आलेले आहेत आपले. अरे बापरे, इथं पण एक आहे. हा आहे ओरो, ह्याला खूप खायला लागतं खूप. म्हणजे आता झालं, याचा कोटा भरल्याशिवाय हा बाहेर नाही जाणार, हाय ना वैशू? आणि वैशूचा चालला इकडं स्वयंपाक. तर वैशूला आणलेले आहेत पायातले जोडवे. तर वैशूने मला म्हणली होती, पण मी अजून मोठे करणार आहे तिला.
मला आवडले.
आणि आवडले ना तुला? मणिमंगळसूत्र पण मी तिला करणार आहे हातात, कारण ते सौभाग्याचं लेण आहे. ते पंधरा वर्ष तिच्या पायात जोडवे पण नव्हते आणि गळ्यात मंगळसूत्र पण नव्हतं. तर मी तिच्या इच्छा पूर्ण करणार आहे, है ना वैशू? तर ह्याला बाहेर नको जाऊ देऊ काय, हां ह्याला सांग दादाला घ्यायला. तर आपण जाऊया बाहेर. बाहेर काय चाललंय आपल्या आजी लोकांचं बघू. हे गणपती बसवलाय ना इकडं, मग जागाच नव्हता म्हणून आपण तिथला तो सोफा बाहेर काढून इथं ठेवलाय बाहेर. आणि सगळं असं हे झालंय, जागाच नाही पुरत एवढी अशी जागा आहे एवढी बाहेर नाही का, पाण्याच्या बॉटल हे ते सगळं. आणि वरती जिना आहे, आधी वरती जाऊन येते. तर सगळे खूप चांगले आहेत, सगळ्यांच्या तब्येती छान आहेत, एवढंच पाहिजे बाबा मला, कारण कधी पण तब्येती ह्यांच्या खराब होऊ शकतात. काय काय म्हणते सुशीला मावशी, बरी आहे?
काय नाही, बरी. हो.
गोळ्या औषध खाल्ल्या?
हा, खाल्लं.
काय होतंय भंडारी, थंडी वाजते? मग स्वेटर टोपी का घातले? राहू द्या, तुम्हाला जर घालायचं असेल तर घाला, पण तुम्हाला ताप वगैरे काय नाही ना? थंडी ताप वगैरे बघू नाही, काहीच नाही. मग एवढं तुम्ही घातले म्हणून म्हणलं ऊन पडले ना, काही दुखतंय का? नाही ना? पेपर वाचायचं चालू आहे. आजचाच आहे का पेपर?
काय चाललंय मग? किस्सा इकडे आहे, किस्सा इकडे आहे, इकडे किस्सा आहे. हा घाल हात त्याच्यात आणि मग बोलू आमच्याशी.
आज निवांत.
निवांत करा आराम. काय चाललंय मग मोना आजी? काय म्हणतीये मृदुला आजी? काय म्हणते? बरी आहे का तब्येत मोना आजी?
हो, बरी आहे.
हा आता नाही ना चक्कर फिकर? व्यवस्थित सगळं?
खाली पायाचीच आग होते, बाकी काय नाही.
पायाची आग होते. अजून उन्हाळा तर नाही आलेला तरी बघ. छान आंघोळ फिंगोळ करून फ्रेश नाश्ता वगैरे झाला, गोळ्या औषध सगळं. मृदुला आजी तुझं गोळ्या गोळ्या औषध सगळं व्यवस्थित छान क्लीन केलंय सगळं, मस्त आहे.
माझं पण झालं ठीक, औषध झालं.
काय मग? हा कुंभार मॅडम, ती गादी नेऊन टाक ना बाहेर उन्हाला. ती गादी उन्हाला टाकायला सांगितले मी. हा नेऊन टाक मग, उन्हात चांगली वाळू दे. आता सगळ्याच गाद्या उन्हात टाकायच्यात आपल्याला. इकडच्या पण गाद्या आहे ना सगळ्या, एकदा उन्हात कडक वाळवून घ्यायच्या. मी उन्हाळ्यात तर सारखंच टाकते बाहेर, आठ पंधरा दिवसाला आठ पंधरा दिवसाला. उन्हाळ्यात बाहेर टाकलं म्हणजे बरं वाटतं नाही का. माठात पाणी नाही ना वतत तुम्ही कोणी? नाही ना? माठातलं पाणी नाही प्यायचं. हा सर्दी होती. सुशीला मावशीची तब्येत काय म्हणते?
चांगली आहे माझी तब्येत.
चक्कर फिक्कर काय नाही? सगळ्यांच्या चक्रा थांबल्यात. मोना आजीची पण तब्येत एकदम व्यवस्थित झाली आता, छान. नाहीतर सारखी कशी करायची पडल्यासारखी.
पडली असेल.
आता व्यवस्थित आहे ना? छान. आता मी चालले खाली, खालच्या लोकांना भेटायला. हा आज जरा आबाळ वाटते, मधीच आबाळ मधीच पाऊस. काय म्हणताय? आरती करायची आपल्याला, आरती करू आता. आज जरा उशीर झाला आरती करायला. काय चाललंय?
काय नाही चाललं आपला आता जेवलं आधी म्हणतोच आपला.
हरिपाठ काय गाणे?
हा.
हा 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 गणपती बाप्पाची आरती म्हणायची. काय झालंय?
काय नाही, दुसरी काय नाही दुखत, ही जेवढं दुखते दुसरं नाही काय दुखत.
काय दुखतंय का? पाय दुखतेत. आता काय करावं त्या पायावाला?
पाहायला काय करायचं आता, काय खलास झालं आता, आता काय
इलाजच नाही. खलास झाले का पाय?
काय झालं, इथनं इथनं एवढं गुडघ्यापासून खाली दुखते ते,
लय दुखतेत. आता काय करायचं सगळ्या? हो का ह्या ह्या आजीची कंबर दुखते आहे. हा
बाकी काय नाही दुखत, बाकी नाही काय दुखत, छाती नाही काय नाही काय नाही, नुसतं एवढंच खाली.
नाही ना? हा पाय फेटा फिटा घालून मस्त आपलं धोतर पांढरं शुभ्र.
गणपती बाप्पा मोठा भारी.
छकुले काय म्हणते तू?
पप्पाने आणला गणपती, माझ्या पप्पाने आणला गणपती.
आ ही गाणं पाठ केले बाबा, माझ्या पप्पाने आणलाय गणपती. तुमच्या हा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
काय म्हणते छकुलीची तब्येत?
नाही नाही, बरं आहे, छान आहे.
हा छान आहे.
हो, हा मग आनंद खुशी.
गणपती बाप्पाच्या कृपेने छान आहे सगळे. आनंद आहे, आनंद खुशी बास. आता इकडल्या पब्लिककडे जाऊया जरा.
हा मग
लुसू नाही, लुसू नाही बोलत. काय म्हणते भामा?
काय म्हणते तब्येत पाणी?
चांगली.
व्यवस्थित आहे?
हो हाय.
एकदम खटाखट.
एकदम खटाखट.
कसं वाटलं ग तिकडे गेल्यावर? ते आपण तिकडे फिरायला गेल्यावर?
छान वाटलं ताई, छान, एकदम मस्त.
हा,
एकदम मस्त वाटलं जीवाला माझ्या समाधान. ताईनं आम्हाला फिरायला आणले वाटलं.
अजून न्यायचंय आता तुम्हाला, मोठ्या तिकडे लांब घेऊन जाणार आहे पंढरपूरला.
बर बर बर.
जाऊया मग.
मग बरं आहे.
जनाबाईला सांग सारखं बघून ये.
कलावती आजी काय म्हणते?
चांगलं आहे माझं तुमच्या आशीर्वादाने.
माझ्या आशीर्वादानं? अगं तुमच्या आशीर्वादाने माझं चांगलं आहे. <laughs> हे बघा आपल्या आजी लोक काय म्हणते तर मला, <laughs> तुमच्या आशीर्वादाने आपलं चांगलं आहे.
हा हा. काय आता दुखत नाही सुखत नाही काय नाही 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 आता नाही काय नाही काहीच नाही.
दुखतं का पाय हात? आता नाही ना? छान मस्त. हेच मग आकाचं काय चाललंय? आका
काय नाही, बसलोय आपलं.
पाय वगैरे आकाचे काय म्हणतात?
आले आता कमी लागले मांडे हे घालाय.
मांडी घालाय ते आकाचं आलंय कमी, आलंय कमी. कुठपर्यंत आलंय? आ आ
म्हणजे दुखतंय तसं आबाळ हे आल्यावर.
येशीपर्यंत.
इशीपर्यंत. <laughs> मंदाई म्हणते इशीपर्यंत. हे आपले बघा लगेच आकाचं तोंड बारीक झालं बाय, असं म्हणल्या म्हणल्या. आ होतंय होतंय कमी होतंय. काय म्हणते मंदाई, बरं आहे का?
बरे.
बरं आहे.
बरे.
मंगल मावशी वगैरे
सगळं बरे.
बरे आहे आम्ही.
छान आहे, मस्त.
छान. मस्त.
आणि ताई
हां.
भरभराट गणपती वाटतं आपल्या.
मी आई हिंदी गाणं म्हणू काय?
हा ना, थांबा जरा पुन्हा म्हणा. आता गणपतीची आरती करायची आपल्याला, मग पुन्हाच्याला म्हणा तुम्ही.
हां, चालेल चालेल.
काय म्हणते आम्मा? मंचकुन्ना मंचकुन्ना.
ताईला भाषा येते.
हा हा एवढं शिकले मी.
ताईला भाषा येते.
मंचकुन्ना हा तेवढंच बोलते ती, खाली बसत नाही.
चल म्हणलं तरी चलत नाही ना, काय नाही ऐकत नाही,
हा हा नाही
बसते ना खाली.
जमतच नाही तिला चालायला.
चालायला ना, असू दे थोडं तिला तिला असं मांड्या दुखतात काय म्हणते डॉक्टर पण की आता तिला वेगळ्या जरा ही आहे, तिला ती औषधं द्या म्हणतात, पण ती औषध नाही ना आपण देऊ शकत, आहे का नाही?
होय. अं, तिच्या बी मांड्या दुखते त्या माझ्या.
चला आता सगळेजण आरती करायची आपल्याला.
चला चला आरतीला.
चला मस्त वारं सुटले छानपैकी. चला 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 आरती करून घेऊ आपण. उशीर झाला आज, खूप उशीर झाला. हम्म ढगाचं काय, येऊ द्या जाऊ द्या.
ऊन पडतंय, शिवाळ पडतंय.
चाललो आम्ही आता आरती करायला. इकडे एवढी फुलं लावलेली आहेत, झाडं मी आणलेत परवा. हे नारळाचं आपल्या देवापुढे झाड उगवलेलं, हे मस्त तुळस आले इकडं, फुलं लागलेत गुलाबाला, आणले होते मी. आणि मी इकडच्या काड्या आणून लावल्या त्याच्यामध्ये, रांगोळ वगैरे तुळशीपुढे मस्त. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे देव कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी जळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय मंगल मूर्ती. घ्या आरती, चला हा आरती ठेवा, घंटी ठेवा मृदुलाजी.
गणपती बाप्पा मोरया.
हा सगळ्यांनी आरती घ्या, घ्या आरती.
आता उद्या आज एक दिवस, उद्या दोन दिवस.
उद्याचा दिवस आता घ्या मंगल मावशी.
हा, दोन दिवस राहिले.
हा प्रसाद आणा.